श्रमिक संघटना जिंदाबाद.
जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष चंद्र. आपण पाहू शकता, श्रमजीवी संघटना महाराष्ट्र, राष्ट्रीय जल जीवन मिशन, हर घर नल से जल योजना पूर्ण करण्याचे पाण्याच्या हक्कासाठी ग्रामपंचायत कार्यालय हिशोब आंदोलन, सोमवार दिनांक 21 एप्रिल 2025. पाहू शकता. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हजारो आदिवासी स्त्री पुरुष कामासाठी वीटभट्टीवर स्थलांतर करतात. त्यांच्याबरोबर त्यांची मुलेही असतात. स्थलांतरामुळे ही मुलं खेळण्या बागडण्याला, शिक्षणाला वंचित होतात. अशा मुलांना शिक्षणाचा, खेळण्या बागडण्याचा हक्क मिळवून देण्यासाठी विधायक
ग्रामपंचायत कार्यालय चंद्रपाडा, तालुका वसई, जिल्हा पालघर. स्थापना 20 मे 1993.
आणि मातेच्या नावाने गोंधळ करतात.
पदाधिकारी यायचे तर कोणीही जाऊ नये. पदाधिकारी आल्याशिवाय कोणीही जायचं नाहीये. आज आपल्याला पाण्याची समस्या चंद्रपाडा वाकीपाडामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये नळ जायला पाहिजे. घरोघरी नळ योजना, घरोघरी नळ योजना म्हणजे प्रत्येकाला सेपरेट नळ मिळाला पाहिजे. ह्यासाठी आपण हा मोर्चा आणलेला आहे. त्यासाठी सर्वांनी कोणीही पदाधिकारी आल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
हा. हा.
काय
हा. काय?
पाणी बिणी काय?
पाणी पाहिजे तुम्हाला?
हा, मग काय तर लोकांना.
हा, देतो.
जिंदाबाद. आज आपण ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आलेलो आहे की प्रत्येकाला घरोघरी नळ योजनेचं जे पाणी आहे ते प्रत्येकाच्या घरामध्ये गेलं पाहिजे. त्यासाठी आपण सर्व ग्रामस्थ, चंद्रपाडा वाकीपाडा ग्रामस्थ सर्व ह्या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. कारण की श्रमजीवी संघटना ही गेली अनेक वर्ष संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार जे आपल्याला संविधानाने दिलेले आहेत व गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी जे काम करत आलेले आहे जी आपली श्रमजीवी संघटना, त्या अनुषंगाने जे आपल्या ग्रामपंचायतमध्ये जल जीवन मिशन, जल जीवन मिशन, हर घर नल से जल, हर घर नल से जल ही योजना जी 2020 मध्ये जी मंजूर केलेली आहे ती अजूनपर्यंत ह्या चंद्रपाडा वाकीपाडा ग्रामपंचायतमध्ये जी आपली जी योजना आलेली आहे 2020 मध्ये ती अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. म्हणून आपण सर्व इथे एकत्र आलेले आहे. गावातील प्रत्येक कुटुंबाला नळाने पाणी मिळाले नाही म्हणून श्रमजीवी संघटनेने जे 2024 पासून जे अनेक प्रकारचे आंदोलने केली आहेत त्यावेळी फक्त लेखी आश्वासन देण्याच्या पलीकडे या योजनेचे कुठलेही अंमलबजावणी केलेली नाही. तर एप्रिल, मे, जून हे 3 महिने पाणी टंचाईचे भेडसावणारे प्रत्येक ठिकाणी आहेत. जसे की प्रत्येक गावामध्ये आहे तसंच आपल्या चंद्रपाडा वाकीपाडामध्ये सुद्धा ही पाण्याची टंचाई या एप्रिल, मे आणि जून ह्या अशा 3 महिन्यामध्ये उन्हामध्ये भेडसावते. त्यासाठी आपल्याला आपण आज दिनांक 21/4/2025 रोजी आज ग्रामपंचायत कार्यालयावर आलेला आहे की जोपर्यंत हे योजनेचे कामाबद्दल आपण अहवाल किंवा या योजनेवर आतापर्यंत झालेला खर्च व हिशोब अभियंता देत नाही तोपर्यंत आपले आंदोलन चालूच राहील. तरी संबंधित सर्व अभियंता हजर झाल्याशिवाय कोणीही जाऊ नये. आपण प्रत्येक ज्या योजनेचा आहे जो हिशोब आपण ग्रामपंचायत कार्यालयामधून घेणार आहोत, तर त्यासाठी आपण सर्व इथे उपस्थित आहोत. हर घर नल से जल, प्रत्येकाच्या घरामध्ये नल से जल गेलं पाहिजे म्हणून आपण हा मोर्चा आणलेला आहे. प्रत्येकाला नळ मिळाला पाहिजे. सर्वांच्या घरी नळ आहेत का? नाही आहेत, बरोबर. तर आपल्याला प्रत्येकाच्या घरी नळ मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. श्रमजीवी संघटना जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे. आदिवासी कष्टकरी ढोर नाही माणूस आहे.
इथे हे वाचा. माझ्या गावातील ग्रामस्थांना कळवण्यात येते की आतमध्ये जागा आहे, उन्हाचा तडका भरपूर आहे, तेव्हा आतमध्ये सावलीत बसावा ही नम्र विनंती आहे. सर्व उन्हात जे काही उभे असतील त्यांनी आतमध्ये बसून घ्यावे. ज्यांना जागा मिळेल तसं सावलीमध्ये बसा. उन्हाचा तडका जास्त वाढलेला आहे, तेव्हा कुठलाही घातपात होईल असं वागू नका. आपल्या शरीराला पोषण असं वातावरण नाही आहे, उन्हाचा तडका भरपूर आहे. तेव्हा ग्रामस्थांना नम्र निवेदन असेल की आतमध्ये सावली आहे, सावलीमध्ये बसून घ्या. उन्हात कोणीही उभं राहू नका, चक्कर येण्याची शक्यता आहे, म्हणून काय असेल तर आतमध्ये बसा.
अधिकाऱ्यांना लवकर बोला ना तुम्ही.
अधिकाऱ्याला बोलवलेलंच आहे.
लवकर बोला.
नाही, आंदोलन नाही, सावलीत बसून दे ना.
आपण हे जे ग्रामपंचायत मध्ये आले तर आपण काही मुद्दे आणलेले आहेत जे ग्रामपंचायतमध्ये आपण ज्या मोर्चाचे चर्चा करण्यात येणार आहे. तर आपण जे जे विषय घेतलेले आहेत ते मी तुम्हाला इथे वाचून दाखवतोय. पहिला विषय आहे की चंद्रपाडा ग्रामपंचायत हद्दीमध्ये 69 गावांची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजना कधीपासून सुरू झाली, या योजनेचे आज स्थिती काय आहे, ही योजना कधी सुरू झाली आहे आणि किती लोकांना लाभ मिळाला व किती लोक वंचित आहेत याची आकडेवारीची माहिती मिळावी. आता बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल की जी ही 69 गावांची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण योजना कधी आली ती कोणाला माहिती नसेल, परंतु ह्याचा आढावा घेण्यासाठी सुद्धा आलेला आपण. तर पुढचा विषय की जलजीवन मिशनचे कोणती जी रक्कम आकारली जाते, तर त्यासाठी की रक्कम न घेताना नळ जोडणी कोणाला केली त्याची यादी प्रत्येक प्रभागाप्रमाणे मिळावी, ह्याची यादी सुद्धा आपण घेणार आहोत. त्याचनंतर चंद्रपाडा ग्रामपंचायतने सन 2016 ते 2021 मध्ये जी योजना राबवलेली होती की घरोघरी नळ पाणी पुरवठा योजना व त्याच्यासाठी ग्रामपंचायतने जिल्हा परिषद कडून किती खर्च घेतले आहे, म्हणजे जिल्हा परिषद कडून किती खर्च कर्ज घेतले आहे कर्ज स्वरूपात, जे 2016 आणि 2021 मध्ये जी राबवलेली जी योजना होती त्याच्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषदेकडून आपल्या ग्रामपंचायतने कर्ज घेतलेलं होतं. कोणाला माहिती आहे का? हा, तर ते कर्ज घेतलं आहे व त्यासाठी ग्रामपंचायतने किती लोकांकडून 7,000 रुपये प्रमाणे जी रक्कम आकारली होती ती किती किती लोकांकडनं घेतली आणि किती लोकांना या 7,000 रुपये जे रक्कम आकारली होती त्या प्रत्येक लोकांना पाणी मिळाले आहे का? 7,000 घेतलेत काहीकांचे, जे 2016 ते 21 मध्ये जी राबवली होती योजना त्याचे माहिती आहे का कोणाला?
माहिती, पण पाणी नाही आलंय त्यांना.
हा, तर काहीकांना पाणी मिळालं नाही, त्याचा लेखाजोखा घेण्यासाठी सुद्धा आपण आलेलो आहे. तर अजून किती लोकांना नळ जोडणी केलेली नाही व योजना कार्यरत पूर्ण आहे का यासाठी याचा लेखाजोखा घेण्यासाठी सुद्धा आपण आलेलो आहे. त्याचनंतर खाजगी नळ म्हणजे जे प्रायव्हेट नळ 7,000 रुपये घेतले त्याची यादी सुद्धा घेणार आहोत आपण. त्याच्यानंतर जे आपण देणगी स्वरूपात 100 रुपये घेतले आहेत, देणगी स्वरूपात 100 रुपये घेतलेले आहेत, 100 रुपये घेतलेले आहेत, त्यांना नळ जोडणी झाली आहे का? बऱ्याच जणांनी 100-100 रुपयाची पावती फाडलेली असेल ग्रामपंचायत मध्ये, त्यांना सुद्धा पाणी मिळालेलं नाही आणि त्याची यादी सुद्धा आपण नावाप्रमाणे घेणार आहोत, त्याचा सुद्धा लेखाजोखा घेणार आहोत. त्याचप्रमाणे वरील विषयानुसार जी जलजीवन मिशनची अनामत रक्कम स्वीकारली आहे ती घेण्याचा अधिकार ह्या ग्रामपंचायतला आहे का, हे सुद्धा मागणी आपण करणार आहोत. कारण की जोपर्यंत काम पूर्ण झालेलं नाही आहे त्याच्या अगोदरच ग्रामपंचायतमध्ये पैसे घेतले जातात, म्हणून कोणीही पैसे भरू नका. ही योजना फुकट आहे, फ्री मध्ये आहे, म्हणून कोणीही ह्या योजनेचे पैसे कोणीही भरू नका. त्याच्या बस शेवटचं नको. तसंच जी हर घर नल से जल ही योजना यांचा आराखडा पूर्ण घेणार आहोत आपण. त्यासाठी श्रमजीवी संघटनेचे गाणी घेण्यासाठी सुक्रीबाई नारायण वाघे या पदाधिकारी उपस्थित आहेत, ते गाणी बोलणार आहेत.
चाललीस काय?
हे का तुम्ही घ्या, इथे इथे या, ते ते सावलीत घ्या, सावलीत ह्या साईडलाच आहे. हा माईक
हॅलो,
तुम्ही बोला, नका मारू.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
आदिवासी कष्टकरी ढोर माणूस आहे,
माणूस आहे, माणूस आहे.
माणुसकीची भीक नको,
हक्क हवा, हक्क हवा.
माणुसकीची भीक नको,
हक्क हवा, हक्क हवा.
घालता काय हात कड्या,
आम्ही खातो भेलकऱ्या.
घालता काय हात कड्या,
आम्ही खातो भेलकऱ्या.
लाठी गोली खाएंगे,
हिरवे अंगी जाएंगे,
लाठी गोली खाएंगे,
हिरवे अंगी जाएंगे.
आदिवासी कष्टकरी ढोर माणूस आहे,
माणूस आहे, माणूस आहे.
हर घर नल से जल योजना घरोघरी आलीच पाहिजे,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
हर घर नल से जल योजना घरोघरी आलीच पाहिजे,
आलीच पाहिजे, आलीच पाहिजे.
मावशी बसा बसा, खाली बसा, खाली बसा, चक्कर आहे, खाली बसा.
ए दामिनी, दामिनी आहे का हे?
श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा. श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवी हे सारेच झाले गोला. अन्यायाविरुद्ध झगडण्या दिला टोला. असा सुटला समतेचा वादळ वारा. असा सुटला समतेचा वादळ वारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद. आमच्या जमिनी शेठ लोकांनी लुटल्या फार. त्यांच्या सोबत सोडविले एक भिकार. या संघटनेने गरीबाला दिला सहारा. या संघटनेने गरीबाला दिला सहारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. किमान वेतनावर प्रथम केला हल्ला. समान वेतनावर प्रथम केला हल्ला. शेठ सावकारांचा रिकामा झाला गल्ला. हक्क मिळवण्यासाठी पेटून उठला शेतमजूर सारा. हक्क मिळवण्यासाठी पेटून उठला शेतमजूर सारा. असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा. श्रमजीवीने जागवला महाराष्ट्र सारा. श्रम.